जय जय रामकृष्ण हरी. भाद्रपद शुद्ध पौर्णिमा, खग्रास चंद्रग्रहण आहे, असू दे. आज आपण श्रवण करणार आहोत सांख्य योगातील श्लोक क्रमांक बासष्ट. विविध वासनाने ग्रासलेल्या राज्यकर्त्यांच्या पासून सुरक्षिततेसाठी लोकसंग्रह करण्याची चिंता तुकारामांना सतावत होती. मंत्रगीतेतील अभंग सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी कीर्तनाला बहार आला होता. वारकरी संप्रदायाप्रमाणे चौदा टाळकरी तुकारामांच्या बरोबर अभंग गायन आणि तालसुरात मग्न होऊ लागले. प्रत्येकाच्या हातून मंत्रगीता लिहून त्याच्या प्रती बनल्या. कीर्तनावेळी गीतेतील मंत्र गायनामुळे मुखात विराजमान झाले. नित्य कीर्तन, नित्य श्रवण यातून समाजात एक गीता प्रवाह निर्माण झाला. तुकारामांच्या गीता प्रचारावेळी वर्णन लिहिताना पुम श्री पुमलाडतर म्हणतात की आदर दर्शवण्यासाठी त्यांच्या तुका नावाला राम जोडून त्यांचा तुकाराम असा उल्लेख करू लागले. भगवद्गीतेवरील अभंग टीका ज्या काळी रुजली त्याचवेळी हे नाव रूढ झाले. आणि पुढेही असं म्हणतात पांगारकर की तुकाराम नित्यनेमासाठी लोकांना गीता वाचाव्यास सांगत असे. असं तुकारामांचे जावई शिष्य मालाडी गाडे येलवाडीकर यांना प्रथम भेटवस्तू मंत्रगीतेचाच ग्रंथ दिला तुकारामाने सासरे या नात्याने, आणि त्याच्या प्रती लिहून ठेवण्यास सांगितल्या त्या जावयांना म्हणजे भक्ताला. योग्य व्यक्तीस देण्यासाठी गीताप्रत तुकोबांच्या संग्रही असे. तुकोबांच्या शिष्या बहिणाबाई अभंगातून सांगतात की ठेवून या कर मस्तकी बोलीला मंत्र सांगितला कर्णरंध्री, म्याही पायावर ठेविले मस्तक दिधले पुस्तक मंत्रगीता. ठेवून या कर मस्तकी बोलीला मंत्र सांगितला कर्णरंध्री, म्याही पायावर ठेविले मस्तक दिधले पुस्तक मंत्रगीता. आणि त्यानंतरच्या अभंगातही बहिणाबाई सांगतात की तुकोबांची कथा वेदातील अर्थ पावे माझे चित्त समाधानी. आणि आणखीन एका अभंगात त्यांची ही ओळ आहे की महाराष्ट्री शब्दात वेदांताचा अर्थ बोलीला लोकात सर्व दृष्टा दृष्टा. महाराष्ट्र शब्दात वेदांताचा अर्थ बोलीला लोकात सर्व दृष्टा दृष्टा. तसंच आणखीन एक त्याचवेळी वैदिक घराण्यात जन्माला आलेले संत कच्चेश्वर ब्रह्मे मंत्रगीतेने प्रेरित झाले. त्यामुळे त्यांचा आता वैदिक घराण्यात जन्माला आलेले आणि हे तुकारामांची गीता, त्यामुळे कौटुंबिक संघर्ष निर्माण झाला.
मग कचेश्वर ब्रह्मेनी बंडखोरी केली आणि ते घर सोडून तुकारामांकडे आले आणि तुकारामांचे शिष्य बनले. त्यांच्या शब्दात आपण हे समजून घेऊया. ते म्हणतात एका अभंगात किंवा त्यांच्या लेखनातून ही ओळ आहे, चोरून या गीता भावे पाठ केली, अविद्या चालली हळूहळू. चोरून या गीता भावे पाठ केली, अविद्या चालली हळूहळू. आणखीन पुढे आणखीन एका ह्याच्यात त्यांची ओळ आहे, ती पण बघूया. काय झालं पुढं, तर चित्त दृढ झाले, गीताही पढावी, आनंदे पहावी नित्य टीका. म्हणजे गीतेच्या टीकेबद्दल, मंत्रगीतेबद्दलच ही ओळ आहे. तसं तुकारामांच्या निर्णयानं निर्याणानंतर अंदाजे पंधरा वर्षांनी जन्माला आलेले संत कवी निळोबा मुकुंद कुलकर्णी पिंपळनेरकर हेही तुकारामांचे शिष्य. त्यांना मंत्रगीतेच्या अभंग गायनाने तुकारामांचा छंदच जडला. त्यांना ते गुरु मानू लागले आणि स्वप्न साक्षात्कारात तुकारामांनी अनुग्रह दिल्याचेही समाधान त्यांना प्राप्त झाले. मंत्रगीतेसह गुरु प्राप्त झाल्यावर निळोबा वर्णन करतात. बघा काय करतात ते, की सापडला ठेवा, म्हणजे दोन्ही मिळालं ना, गुरु आणि मंत्रगीता, तर सापडला ठेवा आता प्राप्त झालो देवा, जुगादीचे जुने टाकसाळी खरे नाणे, तिळा निळा म्हणे माझ्या हाती लागले पडिले ठावे. तुकाराम स्तुती नावाचा ग्रंथही त्यांनी लिहिला. असो, आता आपण तुकारामांच्या तीन भक्तांना तुकारामांबद्दल असलेली आस आपण यात पाहिली. तुकारामांनी गुरूंकडून मिळालेल्या मंत्राचे स्फुल्लिंग याच मंत्रगीतेतून प्रकट केले. ते म्हणतात गीतेतच, निग्रह मनाचा चित्तात निष्काम सदा स्मरे रामकृष्ण हरी. हा त्यांनी मंत्रगीतेतूनच स्फुल्लिंग हे मंत्राचं स्फुल्लिंग सर्वांपर्यंत पोचवलं. निग्रह मनाचा चित्तात निष्काम सदा स्मरे रामकृष्ण हरी. आणि महाराष्ट्रातील भक्तीचा रामकृष्ण हरी संप्रदाय हा शिव आणि विष्णू यांची एकता घडवावी अशीच झाली आणि हा उद्देशच होता त्यामागे. कारण शिवपूर्वकालीन महाराष्ट्रात सामाजिक विषमतेचे विषाणू पसरून पोखरला गेला होता आणि या ठिकाणी अशी एकता हवी होती, कारण सर्वजण स्वत्म धर सत्वाचा धर्मच विसरून गेले होते आणि तुकारामांना सहन होईना. म्हणून ते म्हणतात, भोग हा पुरेना विषयांचा असे वाटल्याने अधिकारवाणीच्या विश्वासाने विचाराच्या शुद्धीकरणासाठी मंत्रगीतेच्या प्रचारासच त्यांनी महत्त्व दिले. तुकोबांनी अभंगवाणी गीतेतले मंत्र गावागावात, दऱ्याखोऱ्यात आणि सह्याद्रीच्या कडेकपारीत निनादू लागले. यासाठी तुका म्हणे बीजापासून अंकुर होतो हा विस्तार याच परी. तुका म्हणे हा एक पंथच जणू काय निर्माण झाला. या कार्याचे पडसाद कसे उमटले आणि मंत्रगीतेला खग्रास ग्रहण कुणाचं कसं लागलं हे आपण पुढील रविवारी पाहूया. जय जय रामकृष्ण हरी.
चिंती विषय त्याला उपजे हे वासना। चिंती विषय त्याला उपजे हे वासना। चिंती विषय त्याला उपजे हे वासना। भोग हा पुरेना विषयांचा, भोग हा पुरेना विषयांचा। चिंती विषय त्याला उपजे हे वासना। चिंती विषय त्याला उपजे हे वासना। तो या कामालागी उत्पन्न करीतो, तो या कामालागी उत्पन्न करीतो, तो या कामालागी उत्पन्न करीतो, तो या कामालागी आ आ आ तो या कामालागी उत्पन्न करीतो, तो या कामालागी उत्पन्न करीतो। काम तो निर्मितो क्रोधरूपा, काम तो निर्मितो क्रोधरूपा, काम तो निर्मितो क्रोधरूपा। चिंती विषय त्याला उपजे हे वासना। चिंती विषय त्याला उपजे हे वासना। तुका म्हणे बीजापासून अंकुर, तुका म्हणे बीजापासून अंकुर, तुका म्हणे बीजापासून अंकुर। तुका म्हणे आ आ आ आ आ तुका म्हणे बीजापासून अंकुर, तुका म्हणे बीजापासून अंकुर, होतो हा विस्तार याच परी, होतो हा विस्तार याच परी, होतो हा विस्तार याच परी. चिंती विषय त्याला उपजे हे वासना, चिंती विषय त्याला उपजे हे वासना, चिंती विषय त्याला उपजे हे वासना. भोग हा पुरेना विषयांचा, भोग हा पुरेना विषयांचा, भोग हा पुरेना विषयांचा. चिंती विषय त्याला उपजे हे वासना, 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 उपजे हे वासना, उपजे हे वासना.